तर मित्रांनो, आजचा ब्लॉग होणार आहे बैलपोळा निमित्त. तर मित्रांनो, जर हा ब्लॉग जर तुम्ही बघत असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका मित्रांनो. तर आजचा ब्लॉग होणार आहे बैलपोळा निमित्त. तर हा ब्लॉग मित्रांनो तुम्ही बघू शकता समोर कशा प्रकारे बैलांना वगैरे साजवला गेला आहे त्या ठिकाणी. आणि तुम्हाला व्हिडिओ कसं काय वाटला मित्रांनो, एकदा एक कमेंटसुद्धा मित्रांनो करा. तसेच मित्रांनो, तुम्हाला गावाकडचे मित्रांनो माहिती मिळत राहते मित्रांनो. तर तुम्ही जर हा ब्लॉग कंटिन्यू बघितला तर या ब्लॉगमध्ये तुम्हाला नक्कीच मित्रांनो कळून सुद्धा जाईल. तर मित्रांनो, असंच ब्लॉग बघत राहा मित्रांनो. इकडे बघू शकता कशा प्रकारे बैलांना सुद्धा साजवला गेला आहे आणि पुन्हा मिरवणूक मित्रांनो काढली गेली होती. मंदिरापासून घेऊन गेले, मंदिरापासून सुद्धा इकडे पूर्ण ज्या मित्रांनो गर्दी होती त्या ठिकाणी मित्रांनो पूर्ण गुलालाने मित्रांनो सादर केला ते. तर असेच आपल्या यूट्यूब चॅनलला नवीन नवीन ब्लॉग बघायला मिळतात, त्याच्यामुळे आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि तुम्हाला असेच गावाकडची मित्रांनो माहिती वगैरे मिळत राहते मित्रांनो. कंटिन्यू ब्लॉग बघत राहा.